पालकांनो, जरा सावधान! सम्यक इयत्ता 7वीत शिकत होता. शहराच्या नामांकित CBSE शाळेत त्याचं नाव दाखल होतं. बॅगच्या ऐवजी तो रोलिंग सूटकेस न्यायचा. शाळेच्या बाजारात त्याच्या पुस्तकांचं ओझं झेपून नेणारी बॅगच उपलब्ध नव्हती. शाळेत आठवड्याला एकूण 3 ड्रेस न्यायचे. तसा युनिफॉर्म काळा कोट, काळा पॅन्ट आणि पांढरा शर्ट होता. बुधवारी तो त्याच्या हाऊसचा ड्रेस ग्रीन हाऊस घालायचा, जो की हिरवा पॅन्ट आणि हिरवा शर्ट होता. शनिवारी पांढरा पॅन्ट आणि पांढरा शर्ट अशी त्याची वेगवेगळ्या कपड्यांचे वेगवेगळे दिवस ठरलेले होते. अरे हो, वेगवेगळ्या कपड्यांवर मॅचिंग त्याच रंगाचे शूजही असायचे. म्हणजे काळा, हिरवा आणि पांढरा ठरलेल्या दिवशी ठरलेलेच रंग घालणे अगदीच कंपल्सरी होते. नाहीतर 100 रुपयांचा दंड होता. बरं, आता झालं कपड्यांचं. जेवणाच्या डब्याचं प्रत्येक वारानुसार डायरीमध्ये नमूद केल्याप्रमाणे त्याला वेगवेगळे पदार्थ डब्यात द्यावे लागतात. जसे फ्रुटला मोड आलेले पदार्थ, मराठा डेला मराठा, फ्रूट डेला फळ, पोळी भाजी डे ग्रीन सॅलड डे, नको सको ते दुनियाभराचे सगळे डे. त्यानुसारच त्याचा शाळेचा डब्बा बनवायचा. बरं, एवढी या डे त्या डे ची खटाटोप करूनही तो रोज अर्धा डब्बा परत आणतो. फक्त खातो भाजी पोळीच. त्याचे शेड्यूल इतकं टाईट की सकाळी 8:30ची शाळा म्हणून बस 7ला येणारी तर 6लाच उठायचं. मग 8:30 ते 3 शाळा. घरी बस येईपर्यंत 4:30. घरी आल्या आल्या जेवण, मग लगेच शिकवणी वर्ग 5 ते 7. नंतर घरी आला की जेवण अन मोबाईलचा गेम, मग लगेच 8ला झोप असा त्याचा एक मिनिटही फावला गेला नसणारा टाईट शेड्यूल. त्याच्यासारखाच आई बाबांचंही शेड्यूल टाईटच. त्याची आणि त्याची भेट फक्त कामापुरतीच. इतर वेळेस तो ती व्यस्त आणि तीही त्याची सर्वस्व. त्याच्या घरी त्याची काळजी घेणारी आयाच. तिनेच त्याला लहानाचा मोठा केलं. त्याचे हवे नको ते सगळेच लाड ती पुरवते. जे जे आईने करावं तीच करते. त्याचं तोही काही दुखलं सुकलं की तिलाच आठवतो आईऐवजी. एकंदरीत हे त्याचं छोटंसं जग. त्याचं कुणीच कोणाचं नाही. त्याच्याशी प्रेमाने बोलायला कुणाच्या जवळ सवड नाही. एक दिवसही आराम नाही. ती संगत जम्मत, मित्रांबरोबरचे खेळ, आजी आजोबांसोबत गोष्टी, आई बाबांसोबत वेळ घालवणे, नातेवाईकांच्या भेटीगाठी यातलं काहीच त्याला करता येत नाही. सुट्ट्याही अगदीच मोजक्याच. दिवाळीत जेमतेम 5 दिवसांच्या सुट्ट्या. रविवारीही जादा वर्ग. कितीही हो.
दडपण हा लहानपणाच्या जीवावर वय असं भरपूर चाललंय आणि त्याचं बालपण जगायचं राहून गेलंय. शिवाय त्याचं बालपणही रम्य करायला त्याच्या आईबाबांजवळ ही सवड नाही. मग त्याने करावं तर काय? करमणुकीच्या वाटेला तेवढी साधने त्याच्या पायथ्याशी पडून असायची आणि काही नाही तरी मोबाईल होताच वेळ घालवायसाठी. असाच एका रात्री जेवण करून तो बेडवर लोटून मोबाईलमध्ये गेम खेळत होता. खेळता खेळता एक जाहिरात आली. निर्वस्त्र जोडप्याच्या प्रणयाची. दिसताच तो भेदरला आणि लगेच त्याने ती जाहिरात बंद केली व परत आपला गेम खेळू लागला. तसं त्या जाहिरातीमध्ये काय होतं हे त्याला चांगलंच माहीत होतं. आपली विकसित प्रसार माध्यमे मोठ्या लहान सर्वांनाच त्याचा उजाळा देत असतातच म्हणून हलकी हलकी उघडी उघडी कल्पना होतीच त्याला. थोड्या वेळात ती जाहिरात परत आली. आता त्यात अजूनच अधिक मादक दृश्य दाखवले. अजून त्याला कसंतरी झाले. अलगद रक्तप्रवाह वेगाने वाढल्यासारखं वाटलं. अंग शहारलं. थोड्या वेळाने ती परत लागली. आता त्या जाहिरातीचा कालावधी वाढत चालला होता. परत त्याच भावना उफाळून आल्या. आता ती जाहिरात परत परत लागावी अशी त्याची इच्छा होऊ लागली. पण त्या ॲडला क्लिक करून उघडायची हिंमत त्याची नव्हती. चुकून कोणी खोलीत आलं आणि तो पकडला गेला तर त्याची खैर नाही याची कल्पनाही होती त्याला. पण तरीही त्याचं मन मानेना. त्याने खोलीचं दार आतून लॉक केलं आणि मग बाथरूममध्ये गेला. आता तो परत गेम खेळायला लागला. त्याचं पूर्ण लक्ष त्या येणाऱ्या जाहिरातीकडे होतं. तो घामाघूम झाला होता. केसांतून घाम पडझड ओसंडत होता. खेळता खेळता जाहिरात परत लागली. त्याने क्षणाचाही विलंब न करता चटकन जाहिरातीवर क्लिक केलं. ओपन होताच एका मुलीचा लाईव्ह व्हिडिओ आला. ती अर्धनग्न अवस्थेत खूप मादक संवाद साधत होती. आवाज बाथरूमभर फिरत होता. ऐकून त्याच्या हृदयाचे ठोके झपाट्याने धडधडू लागले. अंगात आग संचारू लागली. एकदम धडकी भरलेल्या भीतीने त्याने पटकन मोबाईल बंद केला. ड्रॉवरमध्ये ठेवला. बेडवर जाऊन तोंडभर पांघरूण घट्ट डोळे बंद करून स्वतःला शांत करू लागला. पण तेच तेच दृश्य त्याच्या डोळ्यांपुढे वारंवार ओझरत होतं आणि कानात तो आवाज आदळत होता. आता त्याने आणखीन डोळे घट्ट केले आणि कान हाताने झाकून घेतले. पण ते दृश्य डोक्यातून आणि तो आवाज कानातून जाईना. कशीबशी त्याने रात्र काढली. परत दुसरा दिवस उगवला आणि मनात हीच हुरहुर. हृदयाचे ठोके तसेच वाढलेले.
डोळ्यासमोर तेच मादक दृश्य. शाळेतही आणि शिकवणी वर्गातही मन लागेना. अख्खा दिवसच बेचैनीत गेला. रात्र झाली. अर्धे जेवण संपवून तो लगबगीने खोलीत आला. रूम आतून लॉक केली. ड्रॉवरमधून मोबाईल काढला. हात थरथर कापत होता. धीर एकवटून त्याने मोबाईल सुरू केला. सुरू करताच कालच अर्धवट बघितलेलं पेज उघडलं. बघून त्याचा अजून थरकाप सुटला. त्याने एका पॉर्न व्हिडिओवर क्लिक केले. लगेच व्हिडिओ सुरू झाला. त्यात सगळंच भीभत्सपणे दाखवलं होतं. याआधी पण चित्रपट आणि सिरीयलमध्ये त्याने बघितलं होतं. पण त्यात एवढं किचकटपणे नाही दाखवलं. ते बघून त्याला कधी न आलेल्या सगळ्याच भावना उफाळून आल्या. थोडा वेळ त्याने ते व्हिडिओ बघितले आणि मग झोपला. आता त्याला शांत झोप लागली. पण स्वप्नात आपणही त्याच विश्वात आहोत हे त्याला जाणवले. हळूहळू तो रोजच ते बघू लागला. त्याला खात्री पटली होती. आपला मोबाईल कोणी चेक करत नाही. खोलीतही कोणी ढुंकून बघत नाही. तो त्याच्या राज्याचा राजकुमार होता. त्याची भीती नाहीशी झाली. त्याचा व्हिडिओ बघायचा कालावधीही हळूहळू वाढू लागला. ते बघितल्याशिवाय त्याला झोप येईना. त्याने एका वेगळ्याच विश्वाला आपलंसं केलं होतं. त्याच्या वागण्यात, व्यवहारात बदल होऊ लागले. शाळेतील मुलींशी त्याची जवळीक वाढली. त्यांनाही तो त्याच नजरेने बघू लागला. त्याच व्हिडिओमध्ये तो शाळेतील मुलींना बघू लागला. वाढत्या वयाला एक वेगळी संगत भेटली होती. त्याच्याही प्रकर्षाने बदल होत होता. अचानक तो मोठ्यांप्रमाणे वागू लागला. त्याची घरच्यांना काही कल्पना नव्हतीच. ते त्याच्या विश्वात आणि तो त्याच्यात मस्त होता. आता त्याने पुढचा उच्चांक गाठला होता. वाढत्या वयासोबत त्याची अश्लील वृत्तीही वाढू लागली. आता वेगवेगळ्या पॉर्न साईट तो सर्च करायला शिकला. त्याचं वय वर्ष 13, इयत्ता आठवी. हळूहळू तो मोबाईल शाळेत न्यायला लागला. सोबतच्या मित्रांनाही व्हिडिओ दाखवू लागला. संगत तशी पंगत अगदीच खरी असणारी म्हण मुलंही आतुरतेने बघू लागली. वय असं काही प्रत्येक गोष्टीचं कुतूहल, त्यात विरुद्ध लिंगाचं आकर्षण, भटकणारं वय, त्यात मिळालेली वाईट संगत सगळंच सोडायला तोंड देणारे. त्याचं आता रोजचंच होऊ लागलं. ब्रेक झाला की सगळी मुलं एकत्र येऊन सगळ्यांसमोर मोबाईलवर अश्लील व्हिडिओ बघायचे. त्याच्या लाजा कधीच्याच टप्पी घेऊन लांब पळाल्या होत्या. आपलं वय काय आणि आपण करतो काय याची त्यांना जाणीवच करून देणारं आसपास कोणीच नव्हतं. मग उधारा वाऱ्यासारखा स्वच्छंद घोंगडं घेत असत. मनात नवनवीन विचार उत्स्फूर्त होत होते. कुठलीही मुलगी बघितली की त्याचे इशारे सुरू होऊन जायचे. बरेचदा मुली त्याची प्रकारे करायच्या. पण श्रीमंत बापाची लेक आहे म्हणून शिक्षणाकडे दुर्लक्ष करायचे. शाळेत मुलांची एक समीर त्या गँगचा बॉस होता. सर्व ब्रेकनंतर धावत पळत मुलींच्या बाथरूमसमोर जाऊन बसायचे आणि एकमेकांना इशारे करायचे त्याचा नित्यनेम ठरला होता. मनात आणि तनात झपाट्याने बदल होत होते. आता नुसतं बघून बघून त्याचं मन भरलं होतं. त्याला ते व्हिज्युअल घडणार प्रत्यक्षात घडवून आणायचं होतं. त्याचा परिणाम काय होईल, कसा होईल याच्याशी त्याला काही घेणंदेणं नव्हतं. फक्त डोळ्यात एकच विचार, करायचं म्हणजे करायचं. मनातल्या भावना ओसंडून येत होत्या. त्याने ठरवलंच. उद्या रविवारच्या जादा वर्गाला जेव्हा शाळेत वर्दळ कमी असेल तेव्हा संधी साधून प्रात्यक्षिक करायचं. आदल्या दिवशी.